मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. नित्या दिवसभर शेतामध्ये काम करून खूप थकलेली असते. ईशान तिला घेण्यासाठी येतो तर नित्या लगेच गाडीच्या ए सीमध्ये बसून राहते. तेव्हा अधिराज म्हणतो, मॅडम बरं झालं तुम्हाला लवकर अक्कल आली, आता तुम्ही माझ्या शेताच्या वाटेला अजिबात जाणार नाही, घरीच आराम करा असं म्हणत अधिराज तेथून जाण्यासाठी निघतो. तर ते ऐकून नित्याला खूपच राग येतो. ती लगेच गाडीच्या खाली उतरते आणि अधिराजला म्हणते, तू मला अजून नीट ओळखलेलं नाहीयेस, मी काहीही करू शकते. म्हणून ती राजच्या पाठीमागे जाण्यासाठी निघते, परंतु नित्याला चक्कर येते. ती लगेच जमिनीवर कोसळते. ते पाहून ईशान व राज खूपच घाबरतात. त्यानंतर दोघेही नित्याला रेस्ट हाऊसवर घेऊन येतात. नित्या अजूनही बेशुद्ध असते तर राजमा तिच्या उशाशी बसून राहते. काही वेळानंतर नित्या शुद्धीवर येते. ईशान विचारतो, नित्या तू ठीक तर आहेस ना, की डॉक्टरांना बोलवायचं? नित्या सांगते, मी ठीक आहे. तेव्हा राज चिडूनच म्हणतो, आता तरी तुमची हौस फिटली का? मी तुमच्यासमोर हात जोडतो, माझा पिच्छा सोडा आता. माझ्या शेतामध्ये किंवा माझ्या घरात तुम्हाला असं काही झालं ना तर लोक मलाच नाव ठेवतील. त्यावर नित्या म्हणते की मला एक्सरसाइजची सवय आहे. अधिराज म्हणतो, ते बटनाच्या पट्टीवर धावणं वेगळं आणि शेतामध्ये कष्ट करणं वेगळं. आज जे काही झालं ना ती फक्त झलक होती, परत करायला जाल तर तोंडावर पडाल. मला तर त्याने काही फरक पडणार नाही, परंतु मी हात जोडून तुमच्यासमोर विनंती करतो की तुमची ही नाटकं ना आता बंद करा. म्हणून अधिराज खिशातून काही पैसे काढून नित्याला देत असतो. नित्या विचारते, कसले पैसे? अधिराज म्हणतो, माझ्या शेतामध्ये काम केल्याचे पैसे. तेव्हा नित्या म्हणत असते की मी पैशांसाठी हे काम केलंच नव्हतं. अधिराज म्हणतो, ते झालं तुमच्यासाठी, हे असतील तुमच्यासाठी चिल्लर, परंतु या पैशांवर लोकांचं घर चालतं आणि मी सुद्धा कुणाकडूनही असं फुकट काम करून घेत नाही. असं म्हणत तो नित्याच्या बेडवर पैसे ठेवतो आणि राजमाला सांगतो, यांना आवडत नसेल ना तरीही यांच्यासाठी एक आल्याचा स्पेशल चहा करून दे व लगेच तेथून निघून जातो. तर राजमा चहा बनवण्यासाठी जाते. ईशान म्हणतो, कोण आहे हा पैशांचा माज दाखवणारा? या पैशांतून तुझ्या एका वेळेची कॉफी तरी येईल का? अगं याला दाखवून दे की तू याच्यासारखे शंभर लोक एकाच वेळेला कामाला ठेवू शकते ते. नित्या म्हणते, ईशान काय बोलतोयस तू हे, गप्प बस. आणि लगेच ते पैसे हातामध्ये घेते. तर ईशान चिडूनच म्हणतो, कशाला हे पैसे घेतेस नित्या, तुला जमत नसेल ना तर मला सांग, मी त्याला स्वतःची जागा दाखवून देतो. नित्या म्हणते, ईशान त्याने मला बोलवलं नव्हतं, मी स्वतः त्याच्याकडे गेले होते. ईशान विचारतो, तिकडे जाण्याची तुला काय गरज होती? आणि काल तू म्हणालीस की तू अधिराजला भेटायला जाणार आहेस आणि तिकडे जाऊन हे सगळं तू करणार होतीस, हे जर मला आधीच माहिती असतं ना तर मी तुला जाऊच दिलं नसतं.
तर नित्या म्हणते, तरीही मी गेलेच असते. ईशान, मी काय करते ना याची मला पूर्ण जाणीव आहे आणि मी घेतलेला निर्णय अगदी बरोबर आहे. मी तुला शेवटचं सांगते, माझ्या वाटेमध्ये तू येऊ नकोस. तर ईशान म्हणतो, ओके, म्हणजे ही भेट शेवटची नव्हती तर. नित्या सांगते, ही तर फक्त सुरुवात आहे, ही माझी पहिली कमाई आहे असं म्हणत नित्या खुश होते. तर ईशानला खूपच राग येतो. त्यानंतर ईशान हा वसुंधरा देवीच्या घरी येतो आणि खूप दारू पित असतो. तो वसुंधरा देवीला म्हणत असतो की लवकरात लवकर त्या अधिराजचं काहीतरी केलं पाहिजे. तर वसुंधरा देवी विचारते, काय केलं पाहिजे? ईशान म्हणतो, त्याला कुठेतरी गायब केलं पाहिजे, असं केलं पाहिजे की तो परत दिसता कामा नये, कारण जोपर्यंत तो अधिराज इथे आहे ना तोपर्यंत आपला प्रोजेक्ट सुरू होणार नाही. तेव्हा वसुंधरा देवी विचारते, तुमचं काय जातं, कारण जिचा प्रोजेक्ट आहे ती तर निवांत बसलीये. तेव्हा ईशान म्हणतो, तिला काय फरक पडतो, पण हा प्रोजेक्ट जर पूर्ण झाला नाही ना तर माझा जीव जाईल. दोन दिवसांमध्ये हा प्रोजेक्ट होणार होता, परंतु दोन दिवसामध्ये दोन महिने होत आले, एक गोष्टसुद्धा पुढे जाईना झाली, त्याला कारण आहे फक्त तो अधिराज. आणि जसा जसा हा प्रोजेक्ट लांब जात आहे ना तसं तसं माझं मरण जवळ येत आहे. तर वसुंधरा देवी विचारते, मग काय करू म्हणताय, तुमचं मरण टाळण्यासाठी त्या अधिराजचा जीव घेऊयात असं म्हणत ती ईशानच्या मानेला चाकू लावते. ईशान खूपच घाबरतो. वसुंधरा देवी हसतच विचारते, घाबरलात? तर ईशान म्हणतो, चालेल, पण हे काम तुम्हाला जमेल का? तर वसुंधरा देवी म्हणते, मला वसुंधरा देवी आहिरराव म्हणतात, आम्हाला सगळं जमतंय. तो असेल हिरो, परंतु इतका मोठा विलन माझ्या पाठीशी उभा आहे म्हटल्यावर आपण दावू की त्याला इंगा. तुम्ही आता निश्चिंत राहा, ही वसुंधरा देवी त्या अधिराजचा काटा काढणार म्हणजे काढणारच असं म्हणत दोघेही वेड्यासारखे हसू लागतात. त्यानंतर रात्री नित्याला तिच्या मॉमचा फोन आलेला असतो. नित्या म्हणते, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव आणि डॅडला सांग की मध्ये पडू नका, इथे येऊन त्यांनी सगळा काही घोळ घालून ठेवलाय. तर तेवढ्यात राजमाही नित्याचे पाय शेकवण्यासाठी गरम पिशवी घेऊन येते. नित्या म्हणते, राजमा प्लीज तू हे करू नकोस ना, मला ते बरोबर नाही वाटत. तेव्हा राजमा खुणावून सांगते की मला तुमचे पाय चेपल्यानंतर माझ्या आईची सेवा केल्यासारखं वाटतं. तेव्हा नित्या खुश होत राजमाला फ्लँकीस देते. राजमा म्हणते, अधिराज आणि तुम्ही ना एकत्र खूप छान दिसता, तुम्हाला कुणाची नजर लागायला नको. ते ऐकून नित्याला मोठा धक्काच बसतो. तेव्हा नित्या म्हणते, राजमा तू याचा काही पण वेगळा अर्थ काढू नकोस हा. तो अधिराज आणि मी एकत्र, अगं एकत्र येण्यासाठी प्रेमात पडावं लागतं. मी अधिराजच्या प्रेमात पडणं इम्पॉसिबल. फार तर फार आम्ही मित्र होऊ शकतो आणि खरं तर मला त्याला हे दाखवून द्यायचं आहे की मी त्याच्यापेक्षा कमी नाहीये. त्यावर राजमा म्हणते की तुम्ही दोघे एकत्र तर येणारच. तेव्हा नित्या मनाशीच म्हणते की हे कसं शक्य होईल, कारण आम्ही दोघेही विरुद्ध टोकावर आहोत, परंतु आमच्या दोघांमध्ये असलेलं कनेक्शन तेव्हा नित्याला लगेच दोघांमध्ये घडलेले प्रेमाचे क्षण आठवतात. त्याच वेळेला नित्याच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. ती राजमाला म्हणते, तू ग्रेट आहेस, thank you so much. तर इकडे जेवण झाल्यानंतर तात्या सर्वांसाठी पान बनवत असतात. विमल विचारते, राजा मॅडम ठीक तर आहेत ना? त्यावर राज सांगतो की हो, त्यांना बरं वाटल्यानंतरच मी इकडे आलो. तर पाहुणी म्हणते, तिला तू नीट सांगून आलास का, जे झेपत नाही ना ते करूच नाही म्हणून, नाहीतर असंच तोंडावर पडतं माणूस. त्यावर विमल म्हणते, अगं पाहुणे, शहरातील असूनसुद्धा त्यांना शेतात काम करावंसं वाटतं, हे आपल्यासाठी मोठं नाहीये का? तर पाहुणी म्हणते, अहो तेच तर सांगतेय मी, वाटलं म्हणून केलं आणि आता लगेच आडवी पडली, आता काय ती चार दिवस उठत नसते. त्याच वेळेला आता घराचा दरवाजा वाजतो. तर तात्या म्हणतात, आता या वेळेला कोण आलं असेल? राज म्हणतो, लवली नाही तर संत्या असेल, बघतो मी. असं म्हणत अधिराज लगेच दरवाजा उघडतो. तर समोर नित्या उभी असते. तिला पाहून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. तर नित्या बॅग घेऊन आलेली असते. अधिराज ते पाहून हसतच म्हणतो, गावात राहायची हौस फिटली वाटतं, मुंबईला निघालात का? पण ही बॅग घेऊन तुम्ही आमच्या दारात कशाला आलात? तर नित्या सांगते, आता इथेच राहणार आहे मी. ते ऐकून सर्वांना मोठा धक्काच बसतो. नित्या म्हणते, अरे तूच म्हणतोस ना की गावातलं जगणं असं क्रॅश कोर्स करून शिकता येत नाही, आता मी तुझ्या घरी राहून सगळं शिकूनच जाणार आणि त्याचसाठी मी इथे आली आहे, अर्थात तुमच्या सगळ्यांची परवानगी असेल तर. तर अधिराज चिडूनच म्हणतो, मॅडम आता हे जरा जास्तच व्हायला लागलं, तुम्ही कशा राहणार इथे? नित्या म्हणते, तुम्ही राहता तसंच, तुमच्यासारखंच मी सकाळी लवकर उठेन, स्वतःची कामे स्वतः करीन, नंतर शेतामध्ये सुद्धा येईल. तर पाहुणी म्हणते, विचारपूस न करता आमच्या डोक्यावर बसण्यासाठी येऊ नकोस, काही विचारपूस करण्याची पद्धत तुमच्याकडे आहे की नाही? तर नित्या म्हणते, म्हणजे विमल मावशी तुम्ही यांना सांगितलं नाहीत का? तेव्हा विमल म्हणते की मलाच विश्वास बसला नव्हता, मग मी यांना काय सांगणार, मला तर वाटलं होतं तुम्ही गमतीने म्हणालात. अधिराज धक्क्यानेच विचारतो, आयडे म्हणजे तूच यांना इथे बोलवलंस का? तर विमल सांगते हो, कारण तिने शेतामध्ये असताना नित्याला प्रॉमिस केलेलं असतं की तू आमच्या घरी येऊ शकतेस म्हणून. तेव्हा नित्या विचारते, मग मी काय करू, जाऊ का इथून? त्यावर विमल म्हणते, थांबा मॅडम, मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं ना की तुम्ही चोवीस तास माझ्यासोबत राहू शकता, मग तुम्ही इथेच राहा. नित्या खूपच खुश होते. तेव्हा विमल तात्यांना विचारते की मघापासनं तुम्ही गप्पच आहात, खरं सांगा ना, तुमची परवानगी आहे का? त्यावर तात्या म्हणतात, ह्या एवढं मनापासून म्हणताय तर राहू दे की यांना इथे. ते ऐकून विमल व नित्या खूपच खुश होतात. त्या म्हणतात की आमच्या घरात ऑलरेडी दोन लेकरं आहेत ना, तुम्ही आमचं तिसरं लेकरू असं समजून तुम्ही आमच्या घरात राहा. तर हा भाग इथेच संपतो. पुढील भागामध्ये एक मांत्रिक शालिनीला सांगतो की भूतकाळात तुम्ही तुमच्या माणसांचा घातपात केला होतात ना, आता तीच माणसं एकत्र येऊन तुझा घातपात करणार आहेत. तर इकडे नित्या आणि अधिराज एकत्रच घरात येतात. पुढील भागांच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.